Bala Rane आज उपोषणाला बसलेले आहेत. बाळा राणेंचं हे उपोषण हे स्वतःच्या कोणत्याही मागणीसाठी नसून देशाच्या मागणीसाठी आहे. असंच उपोषण त्यांनी 26 जानेवारी 2023 रोजी Bala Rane यांनी केलेलं. त्यावेळी बाळा राणेंच्या मदतीला आम्हीसुद्धा उपोषणाला बसलो होतो आणि या उपोषणाच्या वेळी बाळा राणेंनी एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण केला होता आणि तो म्हणजे पाकिस्तानची दावत ए इस्लामी ही संघटना असून ती संघटना सिंधुदुर्ग जिल्ह्यात नेमकं काय करते आहे हा त्यांचा प्रश्न होता. या प्रश्नाचं उत्तर देतो असं सांगून या प्रश्नाचं अद्याप उत्तर मिळालेलं नाही. आजही प्रश्न हाच आहे की दावत ए इस्लामी ही संघटना पाकिस्तान धार्जिणी आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि असं मत असताना ही पाकिस्तान धार्जिणी संघटना आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. बाळा राणेंच्या घरासमोरच या संघटनेचं कार्यालय आहे. पोलिसांना वारंवार आम्ही याची कल्पना दिलेली आहे. असं असतानासुद्धा पोलिसांनी या संघटनेवर कोणतीही कारवाई केली नाही. आमच्या त्यावेळच्या आंदोलनानंतर या संघटनेचं कार्यालय बंद करण्यात आलं, परंतु आता हे कार्यालय तसंच पुन्हा सुरू झालं आहे असं बाळा राणेंचं म्हणणं आहे. अशा परिस्थितीमध्ये ही दावत ए इस्लामी ही संघटना पाकिस्तान धार्जिणी नाही असं जर पोलिसांचं मत असेल तर तसं स्पष्ट त्यांनी कळवावं. आज रोजी Bala Rane यांनी एकंदरीत 5 प्रश्न पोलिसांना पाठवलेले आहेत. त्या प्रश्नातील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की दावत ए इस्लामी ही संघटना पाकिस्तान धार्जिणी नाही असं पोलिसांचं मत आहे काय, आणि तसं असल्यास स्पष्ट शब्दात पोलिसांनी लिहून द्यावं म्हणजे आंदोलनाला फुल स्टॉप मिळेल. परंतु काही न सांगता थातूर मातूर सांगून ही परकीय संघटना जर भारतात सुरू ठेवायची असेल तर तीव्र आंदोलनाशिवाय पर्याय उरणार नाही. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की मागे एकदा भाषणात मी सांगितलं होतं की स्थानिक मुसलमान लोकांशी आमचं कोणतंही वैर नाही, ते आमचीच माणसं आहेत, आमचेच भाऊबंद आहेत, परंतु भारताशी गद्दारी करणारे पाकिस्तानचे लोक जर आमच्या देशात शिरत असतील आणि पाकिस्तान धार्जिणे लोक इथं राहत असतील तर त्यांचा प्रतिकार करणे हे आम्ही आमचं ध्येय समजतो. अशा लोकांना हाकलून लावण्याशिवाय पर्याय नाही. तरी पोलिसांनी या गोष्टीची गंभीर दखल घ्यावी आणि Bala Rane यांच्या उपोषणाला न्याय द्यावा असं मला वाटतं.